महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी धनगर समाजाला आरक्षणाचं आश्वासन देऊन सुद्धा आरक्षण काही दिलं नाही, धनगडचा धनगर केला नाही. याविरुद्ध धनगर समाजाचे कार्यकर्ते पुण्यामध्ये एकत्र येऊन तुळजापूर ते पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं जन्मठिकाण चौंडीपर्यंत पदयात्रा काढणार आहेत. या पदयात्रेला भारत अगेन्स्ट करप्शनचे राष्ट्रीय अध्यक्ष हेमंत पाटील यांचा संपूर्णपणे पाठिंबा असणार आहे.
आज या ठिकाणी तुळजापूर ते चौंडी या दरम्यान पदयात्रेचे आयोजन सर्व बांधवांनी, त्यासाठी सुरेशभाऊ कांबळे यांनी सर्वप्रथमतः आपली भूमिका स्पष्ट केली आणि भूमिका स्पष्ट करून भाजप सरकार चले जाऊचा नारा देण्यासाठी माननीय सुरेशभाऊ कांबळे यांनी पहिले हे स्वतः ह्या महाराष्ट्रामध्ये स्वतः उभे राहिले पुढे. मगाशी मला सांगितलं की रात्री पहाटे रात्री बारा ते पहाटे चारपर्यंत मिटिंग होती, त्या मिटिंगमध्ये हा निर्णय घेण्यात गेला, तो योग्य निर्णय घेतलेला आहे. कारण ह्या चार वर्षामध्ये ह्या भाजप सरकारनं धनगर समाजाला फसवलं असल्यामुळं ही चौंडीतील यात्रा मोठ्या प्रमाणात होणार आहे. धनगरचं धनगर केल्याशिवाय हे लोक उठणार नाहीत, त्या चौंडीमध्येच बसून राहणार आहेत. त्यामुळे भाजप सरकारनं, मुख्यमंत्र्यांनी याचा संदेश त्यांच्यापर्यंत गेला असेल आणि त्यांनी त्वरित पंधरा तारखेच्या अगोदर जातीचे दाखले एस टीमध्ये द्यावेत, त्याची पडताळणीचे सर्टिफिकेट द्यावेत, ही आमची भूमिका असणार आहे. आणि त्या भूमिकेच्या माध्यमातून आज ह्या ठिकाणी मी पुणे या ठिकाणी जमलेलो आहे. आणि पुण्यातून जास्तीत जास्त लोक कशी जातील, कारण या पुण्यामध्ये जवळजवळ तीस ते चाळीस हजार धनगर समाजाचे लोक राहत आहेत. त्यामुळं तेथून जवळजवळ पाच ते सहा हजार लोक काढण्याचं काम इथले सर्व आमचे संयोजक करणार आहेत. आणि त्या संयोजकाच्या माध्यमातून आम्ही चौंडी या ठिकाणी पदयात्रेच्या पदयात्रेच्या माध्यमातून जाणार आहोत आणि सरकारला जाग आणण्यासाठी आम्ही संयमाच्या मार्गाने आंदोलन करणार आहे.
तसंच पुण्यातील आणि महाराष्ट्रातील विविध संस्था एकत्र करून भाजप सरकारला भाजप सरकार चले जाओ या घोषणा करत ही पदयात्रा तुळजापूर ते चौंडीपर्यंत दिनांक सोळा ऑगस्ट रोजी तुळजापूर येथून निघणार आहे.
मी सूर्यकांत कांबळे आज पुणे जिल्ह्याची एक बैठक घेतली. धनगर समाज बांधवांना या ठिकाणी एकत्रित करून तुळजापूर ते चौंडीची पदयात्रा चालणार आहे, त्या पदयात्रेच्या संदर्भात या ठिकाणी बैठक झालेली आहे. या ठिकाणी पदयात्रेमध्ये कोणी काय काम करायचे आणि पदयात्रेमध्ये लोकांना कसं सहभागी करून घ्यायचे, त्याचबरोबर सरकारने धनगर समाजाची कशी फसवणूक केली याबद्दल समाजामध्ये प्रबोधन करून लोकांना पदयात्रेमध्ये सामील होण्यासाठी कसं प्रवृत्त करता येईल याच्यासाठी बैठक घेण्यात आलेली आहे.
या बैठकीच्या माध्यमातून भाजपा सरकारने आरक्षण दिले नाही म्हणून भाजपा सरकारला भाजपा सरकार चले जाओ, आरक्षण देता का जाता ही घोषणा देऊन आम्ही पदयात्रा चालू करणार आहोत.
नमस्कार, मी सायलीताई शिंदे, जनहित संघटनेची कार्याध्यक्ष म्हणून मी काम पाहतेय आणि धनगर आरक्षणासाठी सुरेश भाऊ कांबळेंनी जो विडा उचललेला आहे त्याला जनहित संघटनेच्या वतीने माझा पूर्ण पाठिंबा आहे. आणि याच्यामध्ये जे सोळा ते अठ्ठावीस तारखेच्या दरम्यान तुळजापूर ते चौंडी इथे जी पदयात्रा निघणार आहे त्यामध्ये मी स्वतःही सामील होणार आहे. सरकार आतापर्यंत खूप अभ्यास करतंय, पण आता स- सरकारला त्याचा रिझल्ट देण्याची वेळ आलेली आहे, तेव्हा आम्ही सगळे मिळून सरकारला त्याचा रिझल्ट घेतल्याशिवाय माघारी फिरणार नाहीये.